मैदानी स्पर्धेत येवले विद्यालयाने मिळवलं यश. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव येथील पार पडलेल्या तालुकास्तरीय मैदानी क्रीडा स्पर्धेत मातोश्री स्वर्गवासी लक्ष्मीबाई येवले महाविद्यालयानं यश संपादन केलं. स्पर्धेतील विद्यार्थ्यांची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. याबद्दल शाळेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. स्पर्धेत 100 मीटर धावणे वीर अनंता बुळे तालुक्यातून द्वितीय, 14 वर्ष वयोगटात 400 मीटर धावणे अनुराग नामदेव गीते तालुक्यातून प्रथम, लांब उडी सोमनाथ जगन इंगळे तालुक्यात प्रथम, अनुराग नामदेव गीते तालुक्यात द्वितीय, रिलेमध्ये तालुक्यात प्रथम अनुराग गीते, वैभव आवदगे, विनायक कोरडे, कार्तिक लांडे, सोमनाथ इंगळे आदींनी यश संपादन केलं. मुलींमधून 100 मीटर धावणे आराध्या गणेश वायगाय तालुक्यात प्रथम, 400 मीटर धावणे सुप्रिया अशोक गरपाळ तालुक्यात द्वितीय, 80 मीटर हर्डलमध्ये स्नेहा गजानन साबळे प्रथम, रिलेमध्ये तालुक्यातून प्रथम अक्षरा सुदाम मुंडे, संस्कृती ज्ञानेश्वर सरनाईक, आराध्या गणेश वायगाय, सुप्रिया अशोक गरपाळ, स्नेहा गजानन साबळे आदींनी यश संपादन केलं. प्रतिनिधी प्रदीप वाघ आजेगावकर, सेनगाव, हिंगोली, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.